नमस्कार, कल्पना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काळा मसाला. इथे आपण काळा मसाला बनवणार आहे. काळा मसाला बनवण्याचं साहित्य बघून घ्या. हे सगळं 25-25 ग्रॅम आहे पूर्ण साहित्य. हे खसखस आहे 25 ग्रॅम, हे जिरा आहे 25 ग्रॅम, हे शहाजिरं 25 ग्रॅम आहे, लवंग विलायची 25 ग्रॅम आहे, खोबरं 25 ग्रॅम आहे आणि हे नागेश्वर 25 ग्रॅम, मोठी विलायची 25 ग्रॅम, स्टारफूल 25 ग्रॅम, कलमी 25 ग्रॅम, मिरे 25 ग्रॅम. हे थोडी घरची डाळ घेतलेली आहे, ही काही मोजलेली नाही आहे, अशीच घेतली मी. आणि हे 8-9 मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे 25 ग्रॅम दगडफूल आहे आणि पान आहे आणि हे 1 किलो धने आहे. हे सगळं काळ्या मसाल्याचं साहित्य आहे. हे खोबऱ्याचे तुकडे केलेले आहे, हे आता भाजून घेऊया. हे सगळं भाजून घेऊया एक एक करून. हे सगळं एक एक करून भाजून घेऊ. हे सगळं एकत्र भाजता येत नाही, एक एक भाजावं लागते, कारण काळा मसाला आहे ना, छान ब्राऊन ब्राऊन भाजून घ्यावं लागते, म्हणून हे एक एक भाजत आहे मी, तरच तो मसाला छान होते. खूप खमंग असं भाजून घ्यावं लागते, असं ब्राऊन होतपर्यंत भाजावं लागते. मग त्या एकत्र असलं तर ते समजत नाही कोणचं भाजल्या गेलं आणि कोणचं नाही, म्हणून मी एक एक जिन्नस असं भाजून घेते.
कोणी तेल टाकून मसाले भाजतात, पण मी कोरडेच मसाले भाजते, कारण तेलाचा वास लागतो म्हणून मी कोरडेच भाजते. वर्षभर टिकवा लागते ना मसाले म्हणून. कोरडे मसाले भाजले तर पिसल्या पण चांगले जाते आणि ते भाजीमध्ये छान मिक्स पण होते. तेलाने भाजले तर ते खूप असे चिपचिपा असा मसाला होतो, म्हणून मी कोरडेच मसाले भाजते. हे सगळं साहित्य आता मी भाजून घेतलेलं आहे. सगळं पूर्ण कोरडं भाजलेलं आहे. मी याच्यात तेलाचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. सगळं कोरडं भाजून घेतलेलं आहे. छान असं ब्राऊन ब्राऊन सगळं भाजून घेतलेलं. काळा मसाला म्हटलं तर सगळं असं एक एक वस्तू बरोबर भाजून घ्यावी लागते. हे आम्हाला वर्षभर टिकणारा मसाला आहे. याचं प्रमाण पूर्ण 1.5 किलो आहे. 1 किलो धने आहे आणि हे पूर्ण 25-25 ग्रॅम पूर्ण साहित्य आहे.
कधी मारली उडी? कशी मारली उडी?
हे आता सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेते. घरीच बारीक करते मी मिक्सरमध्ये. असा पूर्ण बारीक होऊन जाते मिक्सरमध्ये केला म्हणजे. मी तेव्हाच्या तेव्हाच मिक्सरमध्ये काढून घेते केल्याबरोबर. असा छान बारीक होऊन जाते. ह्या पूर्ण मसाला आता तयार झाला आहे. मी मिक्सरमधून पूर्ण मसाला मिक्स करून काढून घेतला आहे. आता ह्या वर्षभर आम्हाला ह्या मसाला टिकतो. हा पूर्ण 1.5 किलो मसाला झाला आहे. बारीक करून घ्यायचा.